महाराष्ट्र शासनाने काढलेल्या सगळे सोयरेचे अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठा आरक्षणाबाबतचा अध्यादेश काढावा व मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावे या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांची दिनांक 7/8/2024 रोजी सोलापूर शहरातून शांतता रॅली काढण्यात येणार आहे. ही शांतता रॅली छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गावर होणार आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना संबोधित करणार आहेत. तरी या शांतता रॅलीमध्ये शहर जिल्ह्यातील समस्त मराठा समाज बांधवांनी सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन मराठा क्रांती मोर्चातर्फे पत्रकार परिषदेत करण्यात आले आहे.
7 तारीखला मनोज जरांगे पाटील साहेबांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सोलापूरमधून सुरू होणार आहे आणि त्या दौऱ्याच्या नियोजनासाठी आज बैठक झाली आणि पुढची रूपरेषा सांगण्यासाठी आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यांचा सुरुवात जी शांतता रॅली आहे ती छत्रपती संभाजी महाराज चौकातून सुरू होईल. त्या मार्गे छत्रपती शिवाजी महाराज इथं पुष्पहार अर्पण करून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथं पुष्पहार अर्पण करून परत येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांची भव्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आमची अशी मागणी आहे की त्यांनी जे प्रमुख पक्ष राहिलेले आहेत, चमडी बचाव करायला आले आहेत, त्यांनी आपली पहिली भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. ह्याला धक्का न लावता, त्याला धक्का देता, असं न करता कशा पद्धतीनं दिलं पाहिजे ही भूमिका पटोले साहेब, उद्धव साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जाहीर करणं अत्यंत गरजेचं आहे. शासनानं लवकरात लवकर कशा पद्धतीनं देता येईल ते द्यावं आणि एकदाचा हा विषय मार्गी लावावा.
किती साधारण किती जमा होतील लोक या सभेला सोलापूर?
3 लाखच्या आसपास या रॅलीमध्ये लोक, 3 ते 5 लाख या रॅलीमध्ये लोक सहभागी होतील.